नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिका या नावाला कधी काळी असलेली झळाळी, चकाकी आता फिकट पडत चाललेली आहे. अमेरिकेच्या अर्थकारणाला उतरती कळा लागलेली आहे आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी सगळ्या जगाशी पंगा घेतलेला आहे. या सगळ्या जुन्या बातम्या झाल्या, या सगळ्या शिळ्या बातम्या झाल्या. एक ताजी बातमी ऐका. जगाच्या अर्थकारणामध्ये ज्या देशाचा क्रमांक 50च्या पुढे आहे अशा एका देशाने अमेरिकेचा तुरा उतरवला आहे, Donald Trump यांचा तुरा उतरवला आहे. त्यांनी दिलेली एक अत्यंत भिकारडी ऑफर स्पष्टपणे नाकारली आहे, फेटाळली आहे. जगाच्या राजकारणामध्ये अमेरिका हा एकेकाळी दादा होता आणि आज जी अमेरिकेची दुरावस्था आहे ती कधीही झालेली नव्हती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचा एकूण स्वभाव आता सगळ्या जगाच्या लक्षात आलेला आहे. ते खुशमस्कऱ्यांवर प्रचंड मेहरबान असतात. पायचोळ्यांना त्यांच्या निकटवर्तीयांमध्ये स्थान असते आणि जगाच्या नेत्यांमध्ये सुद्धा ते असेच नेते शोधत असतात जे त्यांची प्रशंसा करतील, तारीफ करतील. आता भारत, रशिया, चीन किंवा ब्राझीलसारख्या बड्या देशांना हे करण्याची गरज नाही आहे, ती करण्याची इराणची मानसिकता नाही आहे. हे सगळे चाळे करतात कोण, तर पाकिस्तानसारखे कफल्लक देश ज्यांचा नाईलाज असतो. आता बिचारे हे छोटे देश आहेत, ते किती मजबूर असतात, त्यांचा किती नाईलाज असतो, हे एका ताज्या उदाहरणावरून मी तुम्हाला सांगतो. आर्मेनिया आणि अझरबैजान हे एकमेकांचे शेजारी देश, एकमेकांशी लढणारे देश, एकमेकांशी शत्रुत्व पाळणारे देश. या देशांमध्ये सध्या कोणत्याही प्रकारचं युद्ध सुरू नाही आहे, परंतु अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांना काय हुक्की आली कोण जाणे. त्यांनी या दोन्ही देशांच्या नेत्यांना व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं आणि त्यांच्यामध्ये युद्ध सुरू नसताना त्यांच्यामध्ये युद्धबंदी घडल्याचं जाहीर केलं, त्यांच्यामध्ये समेट घडल्याचं जाहीर केलं. आता हे जे दोन नेते आहेत ते दोन छोट्या छोट्या देशांचे नेते, या नेत्यांनी ट्रम्प यांच्या या प्रयत्नांची प्रशंसा केली आणि एवढंच नाही तर ट्रम्प यांना नोबेल मिळावं अशी मागणी त्यांनी त्याच व्यासपीठावरून केली. छोट्या देशांची मजबुरी कशी असते हे स्पष्ट करणारं हे एक छोटंसं उदाहरण, म्हणजे एखाद्याला हसू यावं अशा प्रकारचा हा किस्सा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांची मानसिकता सांगणारा, ते किती स्वतःच्या प्रेमात असतात आणि स्वतःच्या आरत्या ओळखून घेणं त्यांना किती आवडतं हे सांगणारा हा किस्सा आहे. परंतु कोणाच्या ध्यानीमनी नसताना आफ्रिकेतल्या एका देशाने ट्रम्प यांच्याशी थेट पंगा घेतलेला आहे. हल्ली जगामध्ये कोणताही देश छोटा किंवा मोठा किंवा कमी महत्त्वाचा असं राहिलेला नाही आहे. काही देश त्यांच्या भौगोलिक स्थानामुळे अत्यंत महत्त्वाचे बनलेले आहेत, काही देश त्यांच्या देशातील साधनसामुग्रीमुळे आणि काही देश त्यांच्या शेजाऱ्यामुळे. आता पाकिस्तानसारखा अत्यंत दरिद्री देश, अत्यंत कफल्लक आणि कंगाल देश, असा देश ज्या देशामध्ये दहशतवादाशिवाय काही निर्माण होत नाही, असा देशसुद्धा अमेरिकेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही कल्पना करू शकता की जगामध्ये प्रत्येक देशाचं एक महत्त्व आहे. आफ्रिकेतला नायजेरिया हा जो देश आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. परंतु त्याच्या महत्त्वाच्या संदर्भात सध्या आपण चर्चा करूया नको.
या देशाचे परराष्ट्रमंत्री आहेत Yusuf Tuggar यांनी थेट Donald Trump यांच्या कानाखाली जाळ काढलेला आहे. ट्रम्प हे व्यापारी असल्यामुळे सगळ्या जगाला त्यांना डील देण्याची सवय झालेली आहे, परंतु डील ऑफर करणारी त्यांची जी मानसिकता आहे ती अत्यंत घटिया, अत्यंत वाईट अशा प्रकारची मानसिकता आहे. म्हणजे आपल्या आसपास आपण अशी अनेक लोकं बघतो जी इतकी दानशूर असतात की घरामध्ये दोन दोन दिवस शिळं असलेलं अन्न, आंबलेलं अन्न ते एखाद्या गरिबाला किंवा भिकाऱ्याला दान म्हणून देत असतात. तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची जी मानसिकता आहे ती जवळपास तशीच मानसिकता आहे. अमेरिकेचा जगाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अत्यंत वेगळा आहे. आपण ग्रेट आहोत आणि जगातील सगळे देश अत्यंत तुच्छ आहेत आणि जगातल्या इतर देशांचं जे अस्तित्व आहे ते अस्तित्व कशाला आहे, जगाने हे देश कशासाठी निर्माण केले, तर अमेरिकेच्या आर्थिक, राजकीय आणि सामरिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी हे देश निर्माण केले. खरं तर हे देश नसून या दुभत्या म्हशी आहेत ज्या अमेरिकेला दूध देण्यासाठी ईश्वराने निर्माण केलेले आहेत. अशी अमेरिकेच्या नेत्यांची मानसिकता असते. अत्यंत रोगट अशा प्रकारची ही मानसिकता आणि याच रोगट मानसिकतेतून अमेरिकेने नायजेरियाला हे डील देऊ केलं. अमेरिका सध्या स्थलांतरित आणि घुसखोरांच्या समस्येमुळे प्रचंड बेजार आहे, जसा भारत बांगलादेशी आणि रोहिंग्यांमुळे प्रचंड बेजार आहे. आणि ही समस्या सोडवण्याचं आश्वासन Donald Trump यांनी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या दरम्यान अमेरिकेच्या जनतेला दिलं होतं. अमेरिकेमध्ये हे जे घुसखोर आहेत ते तीन प्रकारचे घुसखोर आहेत. एकतर व्हिसा घेऊन अमेरिकेमध्ये शिरले आणि व्हिसाची मुदत उलटून गेल्यानंतर सुद्धा अमेरिकेमध्येच मुक्काम ठोकून बसले. दुसरे जे घुसखोर आहेत ते अमेरिकेमध्ये थेट घुसलेले, म्हणजे कोणतेही वैध कागदपत्र नाही आहेत, परंतु सीमेतून त्यांनी अमेरिकेमध्ये घुसखोरी केली, जसे बांगलादेशी भारतामध्ये घुसतात आणि तिथेच तळ ठोकून बसले. तर ही जी घुसखोरीची समस्या आहे ती अमेरिकेच्या अनेक राज्यांमध्ये प्रचंड उग्र झालेली आहे आणि ही समस्या संपवण्याचं आश्वासन Donald Trump यांनी दिलं होतं. त्याच्या आधी त्यांनी काही पावलं उचलली. एकतर त्यांनी काही घुसखोरांना शोधून काढलं आणि देशाच्या बाहेर हाकलून दिलं आणि त्या त्या देशांना सांगितलं की हे तुमच्या देशातले घुसखोर आहेत, त्याचा तुम्ही आता स्वीकार करा. भारतामध्ये सुद्धा असे अनेक घुसखोर अमेरिकेने पाठवले होते आणि भारताने त्यांचा सहर्ष स्वीकार केला, कारण ते भारतीय होते. परंतु जगात अनेक देशांनी हे घुसखोर स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. दुसरी त्यांनी योजना जाहीर केली की तुम्ही जर घुसखोर आहात तर तुम्हाला $15,000 आम्ही देतो, तुम्ही या देशातून तोंड काळं करा. परंतु या योजनेचा सुद्धा काही फार फायदा झाला नाही, कारण अमेरिकेतून दुसऱ्या देशामध्ये जाण्याचा जो खर्च आहे तो जवळजवळ मोठा आहे. त्यामुळे या $15,000 आमिषाचा काही उपयोग झाला नाही. याच्यावर तिसरा तोडगा जो अमेरिकेने काढला, Donald Trump यांनी काढला, या तिसऱ्या तोडग्यामध्ये नायजेरियासारख्या देशांना ही डील दिली जाते. ही डील नेमकी काय आहे? आमच्या देशातले जे घुसखोर आहेत, स्थलांतरित आहेत, त्यांना आम्ही तुमच्या देशामध्ये पाठवतो आणि त्याच्या मोबदल्यात तुम्हाला काहीतरी पैसे देतो. हे पैसे घ्या, खुश व्हा आणि आमच्याकडचा हा जो कचरा आहे तो तुम्ही सांभाळा.
म्हणजे नायजेरियासारख्या देशांना डम्पिंग ग्राउंड बनवण्याचा अमेरिकेचा प्रयत्न आहे. काही देशांनी Donald Trump यांची ही ऑफर स्वीकार पण केली, परंतु नायजेरियाने ही ऑफर पूर्णपणे नाकारली. आमचा देश म्हणजे डम्पिंग ग्राउंड नाही आहे, कचरापेटी नाही आहे की कोणी यावं आणि कचरा फेकून जावा, अशा आशयाचं, म्हणजे शब्द माझे आहेत परंतु आशय त्यांचा आहे. Yusuf Tuggar हे जे नायजेरियाचे परराष्ट्रमंत्री आहेत ते असं म्हणाले की आमच्या देशाची लोकसंख्या 23 कोटी आहे आणि आमच्या देशामध्ये पुरेशा समस्या आहेत, त्यामुळे अजून आमच्या मागे कटकटी नको, असं स्पष्टपणे सांगितलं आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना हात जोडले, म्हणाले माफ करा, तुमची ऑफर तुमच्याकडे ठेवा, आम्हाला ती ऑफर नको, आम्हाला तुमच्याकडच्या घुसखोरांची अजिबात गरज नाही आहे. अमेरिकेच्या मस्तीसमोर ताठ मानेने उभं राहता येतं, अमेरिकेच्या अहंकाराच्या समोर मान न झुकवता उभं राहता येतं, हे जगातल्या काही देशांनी दाखवून दिलेलं आहे. भारताने दाखवलं आहे, चीनने दाखवलं आहे, रशियाने दाखवलं आहे. हे देश अमेरिकेच्या समोर झुकायला तयार नाही आहेत. अमेरिकेने इराणवर हल्ला केला, परंतु या हल्ल्यानंतर सुद्धा इराण झुकायला तयार नाही आहे. जगातल्या काही देशांनी असा ताठकणा दाखवलेला आहे आणि तोच ताठकणा नायजेरियाने दाखवलेला आहे. अमेरिकेचा सगळ्यात ताजा पंगा भारताच्या सोबत चाललेला आहे. अमेरिकेच्या पंग्याला उत्तर देताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं की तुमच्याबरोबर राहण्याची, तुमच्याबरोबर व्यापार करण्याची किंमत जर आमचा स्वाभिमान असेल तर आम्ही आमचा स्वाभिमान तुमच्याकडे गहाण ठेवणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आमची मान झुकवणार नाही, आम्ही आमच्या देशाला झुकू देणार नाही. आणि नायजेरियाने सुद्धा तेच केलेलं दिसतंय, कारण भारतासारखा एखादा मोठा देश अशा प्रकारची भूमिका घेतो तर त्या भूमिकेमुळे जगातल्या अन्य देशांना सुद्धा प्रेरणा मिळते आणि नायजेरियाने भारतापासून प्रेरणा घेतली आहे असं आपण ठामपणे म्हणू शकतो. परंतु नायजेरियाची आर्थिक परिस्थिती काही फार चांगली नाही आहे. हा विकसनशील देशसुद्धा नाही आहे, विकसित तर दूरच, विकसनशील सुद्धा नाही आहे. हा देश जगाच्या अर्थकारणाच्या क्रमवारीमध्ये 53वा आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आता नायजेरिया हा तसा संपन्न देश, आफ्रिकेतले सगळे जे देश आहेत ते संपन्न देश आहेत, यांच्याकडे जंगलं आहेत, साधनसामुग्री आहे, यांच्याकडे खनिज आहेत, तरीसुद्धा हे देश दरिद्री राहिले. त्याचं कारण काय? यांना दिशा दाखवणारा कोणी सापडला नाही. नायजेरिया तसाच एक देश की ज्याच्याकडे साधनसामुग्री आहे परंतु तो गरीब आहे. परंतु या गरीब देशाने सुद्धा अमेरिकेच्या समोर ताटकण्याने आणि निधड्या छातीने उभं राहण्याची हिंमत दाखवली. आता आफ्रिकेतले जे देश आहेत त्यांचं दुःख काय? हे देश एकेकाळी युरोप आणि अमेरिकेचं कुरण होते. या देशांमध्ये युरोप आणि अमेरिकेचा प्रचंड दबदबा होता, कारण अनेक देश हे युरोपातील देशांच्या वसाहती होत्या. नंतर त्यांची जागा घेतली चीनने. म्हणजे जेव्हा आफ्रिकेच्या देशातील लोकांना कळलं की युरोप आणि अमेरिका इथे फक्त लुटीसाठी येतात, तेव्हा त्यांनी हळूहळू त्यांच्यापासून एक अंतर निर्माण केलं. त्यांची जागा घेतली चीनने. परंतु नंतर त्या देशांच्या लक्षात आलं की चीनसुद्धा आपल्या देशात येऊन काय करतो, तर आपल्याला कर्ज देतो. आणि चीनचा जो कर्जाचा विळखा आहे तो जगप्रसिद्ध आहे. जगातील अनेक देशांनी या विळख्याचा अनुभव घेतलेला आहे. अनेक देश या विळख्यामध्ये गुदमरत आहेत. त्यामुळे आफ्रिकेतल्या देशांनासुद्धा ही बाब आता लक्षात यायला लागलेली आहे की चीनच्या सोबत संबंध म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचे बारा वाजवणं आणि चीनच्या कर्जाच्या विळख्यामध्ये कधीतरी पूर्णपणे अडकणं. युरोप आणि चीनकडून भ्रमनिरास झालेले हे देश आता भारताकडे खूप आशेने बघतायत, कारण भारताबद्दल त्यांना एक खात्री आहे की हा देश लुटणारा देश नाही आहे. या देशावर आपण विश्वास ठेवू शकतो, कारण भारताचा इतिहास जो आहे तो हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्यामुळे भारताच्या सोबत हे देश येण्याचा प्रयत्न करतायत. अलीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आफ्रिकेमध्ये घाना या देशात गेले होते आणि या देशात त्यांचं जंगी स्वागत झालं. नायजेरियाचे सुद्धा भारताशी अत्यंत उत्तम संबंध आहेत. नायजेरिया हा ब्रिक्सचा सदस्य देशसुद्धा आहे आणि कदाचित त्याचमुळे नायजेरियाने ही हिंमत केली आणि अमेरिकेला ठणकावून सांगितलं की तुमचा कचरा आम्ही घेणार नाही. आता अमेरिकेला नाही म्हणणं हे किती भयंकर आहे हे लक्षात घ्या. जोपर्यंत एखादा देश, एखाद्या देशाचा नेता अमेरिकेच्या तालावर नाचत असतो तोपर्यंत अमेरिका त्या देशावर खुश असतो. परंतु जेव्हा अमेरिकेला हा देश किंवा हा नेता नाही म्हणायला सुरुवात करतो तेव्हा त्याचे परिणाम काय होतात? इराकचा सद्दाम हुसेन, लिबियाचा गद्दाफी ही खूप मोठी उदाहरणं आहेत. आणि ताजं उदाहरण म्हणजे शेख हसीना. शेख हसीना यांच्याकडे अमेरिकेने सेंट मार्टिन बेटाची मागणी केली होती आणि शेख हसीना यांनी हे बेट देण्यास नकार दिला आणि त्याच्यानंतर अमेरिकेने बांगलादेशमध्ये जे काही केलं ते आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे अमेरिकेचं हे परराष्ट्र धोरण आहे, जर तुम्ही आमचं ऐकलं नाहीत तर आम्ही तुम्हाला उद्ध्वस्त करू, बर्बाद करू, आम्ही तुमच्या देशावर वरवंटा फिरवू. हा इतिहास माहिती असून सुद्धा Yusuf Tuggar यांनी अमेरिकेला Donald Trump यांना नाही म्हणण्याची हिंमत दाखवली, त्यामुळे त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. एकेकाळी अमेरिकेची खूप ताकद होती, तेवढी ताकद आज राहिलेली नाही आहे. तरीसुद्धा नायजेरिया किंवा बांगलादेशसारख्या छोट्या देशांना सुरगळण्याची ताकद आजही अमेरिकेमध्ये आहे. तिथे उत्पात घडवण्याची ताकद आज या देशामध्ये आहे. अमेरिकेची गुप्तहेर यंत्रणा CIA यासाठी कुख्यात आहे. त्यामुळे ट्रम्प यांना नकार देणं हे आजसुद्धा तेवढंच कठीण आहे नायजेरियासारख्या देशाला, जेवढं काही वर्षापूर्वी सद्दाम यांना कठीण होतं. आमचा देश हा कचरा पेटी नाही आहे, आमचा देश हा डम्पिंग ग्राउंड नाही आहे, हे टुग्गर यांनी आपल्या भूमिकेतून अमेरिकेला ठणकावून सांगितलेलं आहे. अमेरिकेच्या विरोधात जे आवाज आहेत ते आता हळूहळू वाढत चाललेले आहेत. अमेरिका हा स्वतःला जगाचा चौकीदार समजतो, तर जगातले देश आता म्हणतायत की तुमची चौकीदारी आता पुरी झाली, जगाच्या भानगडीमध्ये नाक खुपसू नका, तुमच्या कटकटी आमच्या माथ्यावर मारू नका, आमच्या देशामध्ये हस्तक्षेप करू नका, असं हे देश आता अमेरिकेला उच्चारावाने सांगतायत आणि ते ऐकणं अमेरिकेला आता भाग पडणार आहे, कारण या देशांची संख्या आता खूप मोठी झालेली आहे आणि हे देश एकत्र येताना दिसत आहेत. अमेरिकेच्या हस्तक्षेपाशिवाय हे जग चालू शकतं, किंबहुना चांगलं चालू शकतं, हे जगातील अनेक देश अमेरिकेला सुचवण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या देशाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्हाला अमेरिकेची गरज नाही आहे, आम्हाला अमेरिकेच्या कुबड्या नको आहेत, अमेरिकेच्या कुबड्यांशिवाय आम्ही आमचं अस्तित्व टिकवू शकतो, हे जगातील देश अमेरिकेला सांगण्याचा प्रयत्न करतायत. आणि जर समजा उद्या आमच्या देशाला गरज पडली तर आम्ही अमेरिकेला हाक मारणार नाही, हाक मारण्यासाठी आम्ही अन्य पर्याय शोधू, असंही हे देश अमेरिकेला सुचवत आहेत. परंतु ट्रम्प यांच्या हे लक्षातच येत नाही आहे. ट्रम्प हे जबरदस्तीने जिथे तिथे नाक खुपसत आहेत, जिथे तिथे हस्तक्षेप करतायत आणि या हस्तक्षेपाची किंमत भविष्यामध्ये त्यांना चुकवावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती जगामध्ये निर्माण होते. परराष्ट्रमंत्री Yusuf Tuggar यांनी फक्त ट्रम्प यांना नकार दिलेला नाही आहे, यांनी त्यांना त्यांची अवकात दाखवलेली आहे. त्यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना सांगितलं आहे की तुम्ही अवकातमध्ये राहा, तुमच्या मापात राहा. अर्थात ट्रम्प यांना हे समजणार नाही. त्यांच्या कारवायांमुळे, त्यांच्या कर्मामुळे त्यांनी एकतर स्वतःची प्रतिमा खूप छोटी करूनच घेतलेली आहे, परंतु अमेरिकेच्या आजवरच्या कीर्तीला सुद्धा काळीमा फासण्याचं काम ट्रम्प यांनी केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.